गुरुमोल एज्युकेशन सोसायटी संचलित हॅपी इंग्लिश स्कूल शिरोळ येथे आठ मार्च महिला दिनानिमित्त पालकांची शाळा हा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये पालकांचं प्रबोधन करण्यासाठी तज्ज्ञांची मार्गदर्शन तासिका पद्धतीने आयोजित करण्यात आली होती. प्रार्थना, परिपाठ, राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर वक्ते ॲडव्होकेट श्रीकांत माळकर, डॉक्टर पल्लवी अनुजे, सीईओ मकरंद देशपांडे, वक्ते मनोज सुतार यांनी पालकांसाठी मार्गदर्शन केलं. ॲडव्होकेट श्रीकांत माळकर यांनी मुलांचे व्यक्तिमत्व विकास व पालकांची भूमिका या विषयावर मनोगत व्यक्त केलं. ते म्हणाले, मुलांचे व्यक्तिमत्व विकासाच्या जडणघडणीमध्ये शाळेबरोबर पालकही तितकेच जबाबदार आहेत. दोघांच्या समन्वयातून पाल्याचा विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध राहावं. डॉक्टर पल्लवी अनुजे यांनी बालकांचं आरोग्य व आहार यावर मार्गदर्शन केलं. त्या म्हणाल्या, सध्याच्या फास्ट फूडच्या जमान्यामध्ये विद्यार्थ्यांनी सकस आहार घ्यावा. फास्ट फूडऐवजी दूध, दुग्धजन्य पदार्थ, पालेभाज्या, ताजी फळं यांचा आहारामध्ये सर्रास वापर करावा. बालकांच्या आरोग्यावरच मुलांचं अध्ययन प्रक्रिया सुलभ होते. एकूणच गुणवत्ता वाढीसाठी शारीरिक व मानसिक आरोग्य महत्त्वाचे. सीईओ मकरंद देशपांडे यांनी ट्रेन the brain या विषयावर मार्गदर्शन केलं. ते म्हणाले, मानसशास्त्राच्या दृष्टीने विद्यार्थ्यांचा मेंदू हा महत्त्वाचा घटक असून विद्यार्थ्यांच्या जडणघडणीमध्ये एकाग्रता व त्यातून व्यक्तिमत्व विकास करणं गरजेचं आहे. जेवढी मनाची ताकद अधिक तेवढी गुणवत्ता व व्यक्तिमत्व विकास चांगल्या प्रकारचा घडू शकतो. वक्ते मनोज सुतार म्हणाले की मुलांच्या जीवनामध्ये डॉक्टर, इंजिनियर होणं हा प्रार प्रारब्धाचा भाग आहे. मात्र संस्कारी व आदर्शवत होणं हे पाल्यांच्या व शिक्षकांच्या हातात आहे. पालकांच्या वतीनं सौ वंदना नाईक व कोळी यांनी मनोगत व्यक्त केलं. वंदे मातरमनं कार्यक्रमाची सांगता झाली. या अनोख्या उपक्रमाला पालकवर्गातून मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाला मुख्याध्यापिका सोमधरा देशपांडे, डॉक्टर किरण अनुजे यांची उपस्थिती होती. गुरुमोल एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे सचिव गुरुप्रसाद रिसबूड यांनी स्वागत केलं. अलका अनुजे यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.